हल्ला करणाऱ्यांचं मृत्यू झाला असं कसं शक्य आहे असं कोणाला एकदम बोलू नये चाकू हल्ला झाला सकाळी साडेआठ वाजता पोलिसांनी याआधी त्याच्यावर फोपसो दाखल केला पण त्याला अटक पूर्व जामीन मिळेल आज त्यानं मुलीवरच चाकू हल्ला मुली मुलगी अल्प आहे दुःखाची गोष्ट आहे का ज्यानं हल्ला केला त्याच्यावर पोस्को दाखल होता आणि अटकपूर्व जामीन त्याला भेटली म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर न्यायालयानं हात खरे ढिले सोडलेले आहे ही न्यायालयाच्या अशा पद्धतीच्या जामीन द्यायच्या कशा पद्धती आहे कुठल्या निकष पाहून त्याला पोस्कोवाल्याला जामीन कशी दिली आणि आता पुन्हा त्यानं गुन्हा करावं म्हणजेच त्याला जामीन भेटल्यामुळं त्याची हिंमत वाढलेली आहे त्याला न्यायालयालाही मला वाटतं जो न्यायाधीश असेल त्याच्यावर एक तक्रार आम्ही करू सर्वोच्च न्यायालय का हे अशा प्रकारचे न्यायाधीश जर वागत असेल पहिले आम्ही बोलत नव्हतो न्यायाधीशाचा मान राखत होतोय आता न्यायाधीशाची अवस्था त्यांच्यावर बोलण्याची येत आहे हे दुर्दैवच आहे आमच्यासाठी आणि त्यांची पण आम्ही तक्रार करू का कशा प्रकारचा जामीन दिला पोस्को लागल्यानंतर जामीन द्यायची गरज काय होती काय असे एमर्जन्सी पोस्को लागल्यानंतर कशा जा जामीन देण्याची गरज का पडली एवढी काय एमर्जन्सी होती तर त्याला ते जामीन द्यावं लागले न्यायाधीशाला हे उत्तर मागू आई वडील सातत्याने आपण जर पाहिलं तर भीतीचं वातावरण निर्माण झालं आम्ही त्यांच्यासोबत रव जमलस्त भेटही देऊ आणि त्याच्या विरोधात काय करता येईल प्रशासनाच्या माध्यमातून तो प्रयत्न करू तिनं मेट्रेनच्या गाडीवर मोठ्या हल्ला करताना कोणाच्या अमोल मेट्रेच्या गाडीवर त्यांनी हल्ला केला त्याच्यातून एका युवकाचा मृत्यू पण झाला मनसेचा कार्यकर्ता हल्ला करणाऱ्यांचं पोर्तू झाला असं कसं शक्य आहे हल्ला केला माहित नाही तसं चांगलं आहे राज ठाकरे हे सुपारी बाज आहे असं विधान जे आहे ते मिटकरी केलं त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे हल्ला केला असं कोणाला एकदम बोलू नये ना असं आहे आपण कोणावर बोलताना आरोप करताना सुपारी बाजचा अर्थ मोठा निघत कार्यकर्त्याला सुद्धा पेन साहजिक आहे टीका करत असतात टीकेमुळेच राजकारणात आहे त्यांना टीकासाठीच ठेवलं आहे